समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
माळवाडी तालुका पलूस येथे ग्रामपंचायत कार्यालयात थोर समाजसुधारक, बहुजनांचे उद्धारक आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात व श्रद्धाभावाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास ग्रामविकास अधिकारी एच ए कांबळे, तिरंगा न्यूजचे संपादक हिरकणी न्यूजचे गौतम प्रज्ञासूर्य, डॉक्टर प्रमोद माने, क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत, बंधुता न्यूजचे पत्रकार पंकज गाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी समीर जमादार, अण्णा माळी, नितीन कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना गौतम प्रज्ञासूर्य यांनी शाहू महाराजांच्या समाज सुधारणेच्या कार्यावर प्रकाश टाकला. त्यांनी दिलेले शिक्षण, सामाजिक समता आणि न्याय यांच्या मूलभूत विचारांची आठवण करून देत तरुण पिढीने त्यांच्या विचारांचा वारसा पुढे न्यावा असे आवाहन प्रज्ञासूर्य यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले होते. माळवाडीसह परिसरात देखील छत्रपती शाहू महाराज यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले.
रयतेचा राजा राजर्षी शाहूजी महाराज यांची एकशे त्रेपन्नावी जयंती आज माळवाडी ग्रामपंचायत येथे साजरी करताना आम्हाला आनंद वाटतोय की ज्यांच्यामुळं आज आम्ही जीवनाचा मार्ग शोधतोय आणि जीवन जीवनाचा मार्ग शोधून की माणुसकीचं जिनं जगतोय, त्या राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, त्याचमुळं की माणसातला माणूस जागा झाला आणि तळागाळातला माणूस शिकून आज सर्वतोपरी भारतीय संविधानिक विचाराचा वारसा जपणारा एक नागरिक बनतोय. जर का छत्रपती शाहूराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्यांना जर का खऱ्या अर्थानं त्यांनी सपोर्ट नाही केला असता तर हे दिवस आम्हाला बघायला मिळाले नसते. त्यामुळं राजर्षी शाहू महाराजांचे उपकार हे जनमानसामध्ये, बहुजनांच्या मध्ये, भारतीयांच्या मध्ये, तळागाळातल्या लोकांच्या मध्ये अगदी समरून आहे. त्यामुळं राजर्षी शाहू महाराज हे आमचेच वाटतात आणि आज देखील आम्ही त्यांना या विचारानं, त्यांच्या कर्तृत्वानं जिवंत ठेवतोय. छत्रपती शाहूराजे जरी देहाने जरी आमच्यात नसले तरी त्यांनी जे पेरलेला विचार आणि त्यांनी बांधलेली जी माणसांची मूठ आहे ती निश्चितच क्रांतिकारी विचार पेरणारी आहे. त्यामुळं राजर्षी शाहूराजांना आम्ही अभिवादन करतोय.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.